नमस्कार मित्रांनो, आताच आपण आलेलो आहे आपला सप्त हिंद केसरी वादळ समोर आणि खरं तर ज्या नंदीने पूर्ण आपला मुंबई गाजवली तसेच आपला घाट देखील गाजवला, असाच एकमेव नंदी ज्याने रायगडमध्ये एका वर्षात असा सप्त हिंद केसरी असा मान मिळवला, जसं आनंददादा तारेकर, वैभव शेठ यांचा कालीज म्हणजेच आपला सप्त हिंद केसरी वादळ समोर सोबत आहे. आणि वादलचं सांगायचं तर आज एक तुफान फेरा पळाला. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती आणि बरेच दिवसापासून ही इच्छा सर्व फॅन्स लोकांच्या मनात होती, वादल फॅन्स असो किंवा मथुर फॅन्स असो, आणि फायनल ती गाडी पळाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा काय सांगाल आजच्या फेऱ्याबद्दल, कसं काय नियोजन झालं?
आजचा फेऱ्याचं नियोजन रात्री काल शुभमला कॉल केला की उद्याचं काय नियोजन आहे, तर बोला दादा काय नाही, बोलो फेरा काढून घेऊया उद्या, बोलो बैल दोघे फ्री होतील, कारण बैल पण आपला दुपारी आला, त्याच्यामुळं फेऱ्याचं नियोजन करून टाकलं आणि तो फेराच पडला लवकरच.
दादा खरं तर ही फॅन्स लोकांची इच्छा होती की सप्त हिंद केसरी आपला वादल आणि मथुर बरेच म्हणजे मला तरी वाटतं वर्ष दीड वर्ष झालं असेल की एकत्र पळाले नव्हते आणि त्याच्यानंतर आज फायनली ती गाडी पळाली.
नाही नक्कीच, एक वर्ष झाला, बरोबर बोलतो. बरेच जणांची इच्छा होती गाडी पळावी, काही जणांची कमेंट होती गाडी पळणार नाही, यांची शर्यत झाली, पण आमचं दोघांचं नातं काय ते आम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे ही गाडी पळणार होती, फक्त योग नव्हता जुळून येत, त्याच्यामुळे आज योग जुळून आला, गाडीचा फेरा पडला आणि नक्कीच ही गाडी तीन तीन फेऱ्याच्या मैदानात ज्यांना प्रत्येक प्रेक्षकाला आतुरता आहे की ही गाडी कधी पळेल, म्हणजे बरेच जण आम्हाला कॉल येतात की ही गाडी एकदा पळवा, बैला सगळ्या बैलामध्ये पळाला, ही गाडी पळताना आम्हाला बघायची, ती गाडी लवकरच तुमच्या प्रेक्षकांसाठी पळताना दिसेल.
म्हणजे येणाऱ्या कालामध्ये मथुर आणि आपला वादल देखील घाटावर पण बघायला भेटणार आहे.
नक्की नक्कीच पळणार.
दादा खरं तर आपला बिनजोडला एक मोठी बिनजोड झाली होती घाटावरतीच ना, तर बोरजाईवाडीचं मैदान, मोरगावच्या मैदानामध्ये एक चांगली बिनजोड झाली होती, तेव्हापासून आपल्याला ही जोडी कुठेतरी बघायला नव्हती, कारण का चांगली गाडी पलता आणि आज पण फेरा असला तरी पण जुलून गाडी पळाली आणि एकदम मस्त स्पीड लावला नाही का वादलनी पण.
घाटावर. नाही, मोरगावच्या मैदानात. हो नक्की नक्की.
वादलबद्दल सांगायचं तर दादा वादलवरती म्हणजे बरेच जण असे प्रश्न देखील उपस्थित करतात की सातव्याला हिंदकेसरी नाही झाला, पण तुमच्याकडे तुम्ही जर सांगता की नक्कीच आपल्याकडे संपूर्ण ठिकाणच्या ढाली वगैरे आहेत आणि खरं तर त्या बैलांनी कमवलेले आहेत, या गोष्टी कुठेतरी नाही व्हायला पाहिजेत.
नाही नक्कीच, बऱ्याच वेळेला कमेंट बघतो सप्त हिंद केसरी कधी झाला, सप्त हिंद. आज सप्त हिंद केसरी मैदान हा मोठा मैदान असतो, मानाचा मैदान असतो, या मैदानात फायनलला राहिले. आज जेव्हा तुम्ही सांगता सप्त हिंद केसरी एक नंबर करूनच आहे, पण जेव्हा आयोजक ढाल देतात त्याच्यावर हिंद केसरीचा मान असतो, जेव्हा पुकारता बक्षीस की आज हिंद केसरीचा मानकरी झाले, म्हणजे आम्ही भले आम्ही एक नंबर दोन वेळा केला, पण 2-3 नंबरमध्ये आम्ही सप्त हिंद केसरी म्हणजे हिंद केसरीच्या मैदान फायनलला राहिलो. भले पब्लिक काय बोलो काय असं नाही, जे बैलगाडी क्षेत्रातले जे मालक आहेत, जे मोठे माणसं आहेत, त्यांना माहिती आहे की हिंदकेसरी पद कशाला दिलं जातं. आणि आम्ही मानतोय, आम्ही काय सर्व जेवढे आज बैल सप्त हिंदकेसरी, अष्टम हिंदकेसरी झालेत किंवा षष्टम हिंदकेसरी, हे प्रत्येक बैल आहेत सप्त हिंदकेसरीच्या मैदान फायनलला आल्यानंतर आमच्याकडे ढाल देतात.
बरोबर.
आयोजक ढाल कशाला देतात, त्याच्यावर लिहिलेलं असतं सप्त हिंदकेसरीचा मानकरी.
बरोबर. हिंदकेसरी हो ना.
मग आपण हिंदकेसरीचा मानकरी आपल्याला जो मान भेटलाय तोच आपण लावत आलोय. आणि आपल्याकडे डिटेल्स आहे, आपण बॅनर आपल्या पेजला पण बॅनर सोडलाय, कुठल्या मैदानात किती फायनलला होतो, काय सर्व केलेलं आहे.
हम्म.
नक्कीच दादा, खरं तर वादलबद्दल सांगावं तर वादलासारखा स्पीड आहे त्याचा आणि खरोखर आज तुमचं झालं, वैभव दादाचा आज संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होते. काय सांगाल वादलबद्दल? कारण का त्या स्पीडला सध्या तरी तोड नाही आहे. आता मागे पण मैदान झालं, तिथे पण एक चांगली गाडी मस्त गुलाल पण घेतला.
नाही, नक्कीच बऱ्याच जणांची इच्छा असते आपल्या वादलसोबत पळायची. बऱ्याच ऑफर असतात पण आपण ऑफर कधी घेत नाही. पण आज बैल ज्या गतीला गती लावतोय, आता सनी ड्रायव्हर एक तीन मैदानात पळतोय. सनी ड्रायव्हरने त्या दिवशी फोन करून सांगितला की शेठ, तीन मैदाना बैल एवढा पळतो की पोता फाटतोय. म्हणजे बैल छकडा.
<laughs>
आता त्या दिवशी तुम्ही मागणे जाता, त्यांच्या सुंदर तालाचा बादशाह त्या बैलाला मानलं जाते आता आता बैलगाडी क्षेत्रामध्ये.
बरोबर.
ती आमची व्हिडिओ बघा, चकडा सुट्टीला उडलाय आणि नंतर टायर फिरत नाही, सरकतच चाललंय. तेव्हा पवन यादव P3 जे मेन सर्वे सर्वा, त्यांनी आज बैल सर्व उजेडात आणली.
हम्म.
त्यांनी पण आम्हाला SMS केला की आज रेकॉर्ड झाला, म्हणून आम्ही रिव्हर्समध्ये दाखवत होतो की आज किती छकडा खाली टेकत नाही, उडत उडत झाला, एवढा स्पीड गाडीला लागत होता असं.
बरोबर आहे. दादा, स्पीड बद्दल तर एवढं, आणि त्या दिवशी पण एक चांगला गुलालामध्ये राहील, त्याच्याबद्दल सांगा ना.
नक्की चांगलं गुलाल आज पिस्टन मध्ये आपण दोन वेळेला सलग मैदान केलं, कॉकटेलमध्ये मैदान केलं.
हम्म.
म्हणजे या वर्षीची सीझनमध्ये आपलं कंटिन्यू गुलाल एक एक गुलाल मार्क आला, तो पण आपण वडकीच्या मैदानात सोन्याचा थोडा पाय पिस्टनवाल्या सोन्याचा थोडा पाय तिकडे गेल्यामुळं कमिटीच्या नियमानुसार ती गाडी लॉबी झाली, पण गाडी अंतरात आपली सेमी पास झाली.
हम्म.
बऱ्याच जणांचे बैलगाड्या मालकांचे फोन आले. मी आज महाराष्ट्रातील एक नामवंत बैलगाडा मालकांचे मी आभार मानतोय, कारण आज तुमचा दुसऱ्याचा बैल पळाल्यावर कोण तुम्हाला शाबासकी देत नाही, पण समोरनं मला आज झाला मोहिल शेठचे मामा झाले, मोहिल शेठ झाला, पिंटू शेठ झाले, यांचा सर्वांचा कॉल येतं, दादांचा कधी कधी कॉल येतं की आज बैल चांगला पळाला, आज बैलाला गती चांगली लागली किंवा आज गाडी एक नंबर केला असता.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
यांचं कॉल येतात तेव्हा आपल्याला चांगलं वाटतं, कारण आज बैल मालक दुसऱ्या बैलाची जेव्हा स्तुती करते ना तेव्हा मनाला खूप चांगलं वाटतं, कारण प्रेक्षक करतातच, पण जेव्हा आपण दुसऱ्याच्या बैलाची वावा करतो तेव्हा आपल्या मनाला खूप छान वाटतं.
बरोबर आहे. दादा, मागे पण आपली बघा मथुर सोबत जेव्हा गाडी झालती ना, तेव्हा म्हणजे सगळी जण बोलत होते, कुठेतरी भाऊ भाऊंमध्ये लढत झाली, कुठेतरी ते हेट देण्याचा पण प्रयत्न केला आणि स्वतः राहुल दादा बोलले की आनंद शेठ आपला म्हणजे चांगला आहे, आपण त्याला मानतो, चांगला माणूस आहे. काय बोललं राहुल दादांबद्दल? कारण का त्या टायमाला असं होतं ना की गाडी होणं कुठेतरी चुकीचं म्हणजे असं वाटत होतं प्रत्येकाला.
नाही नाही, ती अनपेक्षित गोष्ट झालेली होती त्या दिवशी. याच्यानंतर <coughs> नंतर कधी गाडी ती होणार पण नाही. दादांशी चर्चा केली, त्याबद्दल झाले आमचं बोलणं, दोघांच्या मनात काय राग नाही, त्याबद्दल आमचं म्हणजे झालेलं की आम्ही पहिल्यात पण पाळणार होतो, एक मैदान आमचं नियोजन झालेला पण होता, पण बैल आपला थोडा घाटावरनं आला नव्हता, त्याच्यामुळे थोडा आमचा चेंज झाला पायरा, नाही तर लोकांना लगेच पायऱ्यात बघायला भेटले असते.
हम्म.
पण लोकांना असं मानत होतं की ही गाडी कधी परत पळणार नाही, असं काय नाही मित्रांनो. आज बैलगाडी क्षेत्रात आपण आज 4 वर्ष आपण चांगल्या मैदानात गाडी करतोय. मी ज्याच्यासोबत गाडी करतोय त्याच्या पायऱ्यात पण पळतोय. समोरच्याला त्यांनी नाही कॉल केला तर आपण समोरच्याला कॉल करून सांगतो आपण इथं गाडी पळवायची का. मनात राग वगैरे काही धरून भेट जमत नाही. खेळ आहे, खेळाच्या रीतीने खेळा, सर्व चांगलं होतंय.
बरोबर आहे. म्हणूनच तर आपल्या आनंदाला दिलदार मनाचा राजा माणूस बोलतात, कारण का त्याचा स्वभाव आहे ना मित्रांनो एकदम म्हणजे निर्मल आणि जे काय आहे ते सरळ सरळ तोंडावर बोलणार. आता खरं तर आम्हाला इकडं या कोणत्या भागात होते ना बैल बांधले ते माहित पण नव्हतं, पण आनंदादांनी म्हणजे जसं त्यांना कॉल केला ना तसं माणसं पण पाठवली बाई, कुठे कुठे चुकलं नाही करायला. खरंच त्यांची जे सोबती असतील, सवंगडी असतील. आज दादा, आज तुमची मुलं पण या क्षेत्रामध्ये उतरलेली दिसतात. आता बघा, छोटे छोटे पोरं पण बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्ही घेऊन येताय, म्हणजे असं घरात ना काही विरोध वगैरे किंवा अशा काही गोष्टी?
प्रियान नाही नाही, घरातनं आज मी प्रत्येक मुलाखतीत सांगतो, आज मला घरातनं फुल वाटते पाठिंबा आहे. आमच्या नातेवाईकांचा आहेत, काका झाला, भाऊ झाला, मामा वगैरे परिवार झालं, यांचं मला कंटिन्यू साथ आहेत. म्हणजे मैदानात बैल जर कुठे आम्ही जर घाटावर असेल ना तर घरची सर्व आमच्या म्हणजे जेवढी परिवारचे नातेवाईक आहेत ना सर्व टीव्हीला बैल बघत असतात. आणि या क्षेत्रात म्हणजे कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्हाला जेव्हा फॅमिलीचा पाठिंबा असेल ना तुम्हाला अपयश कधीच येणार नाही. आज अभिमानानं सांगतात की आज आमचा म्हणजे पारगाव मानगरचा बैल आज महाराष्ट्रात जाऊन नाव करतोय किंवा अभिमानानं सांगतात.
बरोबर.
हेच पाहिजे आपल्याला, काय दुसरं पाहिजे. आणि घरातली जेव्हा साथ असेल ना तेव्हा तुम्ही म्हणजे आपण जेव्हा मैदानाला निघतो ना तेव्हा घरातनं हौशीत सांगतात. आता आम्ही तू तर बघतोय घाटावर आम्ही हप्त्याला दोन दोन फेऱ्या मारतो 300-400 किलोमीटर, पण घरातली अशी नाराज नाही होत का तुम्ही कंटिन्यू तिकडे राहता.
हो ना.
उलटी सांगायचं आपण उद्या मैदान आहे, मग पहिले तयारी करून ठेवणार, बॅग वगैरे भरून ठेवणार, काय जेवणाचं काय. मग जर 3 वाजता निघत असेल ना तर 3 वाजता उठून आपल्याला जेवणाचं सर्व करून देणार आहेत.
दादा, जास्त वेळ नाही येणार. आजचं नियोजन कसं काय असणार आहे? आता फेरा तर झाला मथुरमध्ये, परत कसं काय नियोजन असणार?
आजचं नियोजन आहे विजय कबुले यांनी तिकडनंच नियोजन करून आले. त्यांनी मला सांगितलेलं की शेट ॲक्च्युली मी बैल उतरवणार नव्हतो थोडेसे तांत्रिक कारणामुळं, पण विजू बोलला की शेट मी बैल घेऊन येतोय, नियोजन करून माझा मी बैल घेऊन येतोय, फक्त तुम्ही मैदानात या.
म्हणजे आज कोणामध्ये पळणार आहे?
लवकरच बघायला भेटेल असं आहे.
ओके, म्हणजे पहिला हा, ओके ओके,
त्याच्यामुळे त्यांनी पण मला सांगितलं नाही विजूनी की गाडी कोणत्यात जमली म्हणून, फक्त मला बोलला तुम्ही मैदानात या, हा गाडी जमलेली आहे.
म्हणजे गाडी जमलेली आहे. थोडं वेळानंच आपल्याला शर्यत पण एक चांगली अशी बघायला वाटेल. दादा बघा, हारजीत बद्दल तुमचं एकदम प्रामाणिक मत आहे. खऱ्या मनाने म्हणजे हार असेल तर हार, जीत असेल तर जीत पत्करता. पण कुठं ना कुठंतरी ना हारल्याच्या नंतर पण म्हणजे असं एक नाव ठेवलं जातं की सप्तहिंद केसरी वादलला हरवला, ते म्हणजे कुठेतरी एक मनाला लागणार काय, याच्यामध्ये कसं काय तुम्ही?
नाही नाही, मी आहे ना ॲक्च्युली मनाला लावूनच नाही घेत. ही पोरं कधी कधी टेन्शन घेतात. हा सत्यजित आपला आहे, तो चॅनल चालवतो, तो कधी कधी रडतो. मी बोलतो त्याला मनावर एवढा घ्यायचा नाही, आज हरलो उद्या जिंकणार आहोत, प्रत्येक मैदान आपण जिंकणार आहोत का.
बरोबर आहे,
आणि आमच्या पोरांना पहिले टार्गेट असतं का ह्याची गाडी मारायची की ह्याला हरवायचं की ह्यानी आपली गाडी मारली तर याला, हे कधीच मनात पकडू नका. आज हार झाली ना दुसऱ्या मैदानात दुसरी गुलाल घ्यायचा. आणि वादल देतोच आपल्याला सर्व, आपण अपेक्षा त्याच्याकडनं ठेवायच्या, तो आपल्याला देतोय. आम्ही जेव्हा नाराज होतो तेव्हा बरोबर तो करून देतो सगळ्यांनी. आणि आज आम्हाला अभिमान वाटतंय, जेवढे जेवढे महाराष्ट्रातले मोठे मोठे मैदान झाले तिथे आम्ही फायनलला राहिलेलोच आहोत.
बरोबर.
असं नाही की आपल्याला कुठल्या मैदानातनं परत त्यांनी मोठ्या मैदानातनं आणलंय. आणि आज जे काय आहोत आम्ही आता महाराष्ट्र ओळखतो किंवा तुमचे आता आपण एवढे लांब ना तुम्ही एवढं प्रेम करता, गाडी फायनलला राहिली की तुझा मला कॉल येतोच, अभिनंदन दादा, बैल कधी येणार आहे.
100%.
पण हे जीव आणि हे प्रेम कशामुळे झालं, वादलमुळेच झालं. आज त्याच्यामुळे आम्ही आहोत. त्याच्यामुळं मनाला मी आता पण सांगतो, मी जरी हारली गाडी किंवा कधी मैदानाला हारपात कर, मी कधीच वाईट वाटून घेत नाही. पुढच्या मैदानाची आपण तयारी करायची, कारण आपण तोच जर मनात विषय पकडून राहिला ना मग आपल्याला पुढचा काय खेळ खेळायचा आहे ना हे आपल्याला सुचत नाही. मग आपण तो एकच टार्गेट पकडून बसतो. त्याच्यामुळं नवीन तयारी काय करायची हे बघायचं बसतं.
नक्कीच दादा, शुभेच्छा असतील आजच्या शर्यतीसाठी. आणि एक फेरा मस्त फॅन्स लोकांची इच्छा तुम्ही पूर्ण केली, त्याच्याबद्दल पण अभिनंदन असेल तुमचं. येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि आपला वादल नक्कीच पळताना बघायला भेटेल. शुभेच्छा असतील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.